बेलोरा येथील चिमुरड्या बहीण भावाच्या दुर्दैवी मृत्यूने गाव हळहळले. मृत्यूचे कारण अद्याप अस्पष्ट. पुसद तालुक्यातील बेलोरा येथील दाम्पत्य सदानंद नामदेव पोले व शीतल सदानंद पोले हे अलिबाग तालुक्यातील किहीम आदिवासीवाडी येथे आपल्या दोन मुलांसह एक वर्षापासून काम करत होते. रविवार दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी जेवण आटोपल्यानंतर आराध्या सदानंद पोले वय सहा वर्ष व सार्थक सदानंद पोले वय तीन वर्ष हे झोपी गेले. सायंकाळ झाली तरी झोपेतून उठत नाही म्हणून आई शीतल ही मुलांना उठवायला गेली असता मुले बेशुद्ध अवस्थेत आढळून आल्याने स्थानिकांच्या मदतीने उपचाराकामी अलिबाग येथे जिल्हा रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. मृत्यूचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. शीतल सदानंद पोले यांनी फिर्याद दिली. मुलांचे शवविच्छेदन जे जे रुग्णालय मुंबई येथे करून पोलिसांनी अधिक चौकशी करून मृतदेह पालकांच्या ताब्यात दिले. दोन्ही बहीण भावाचे मृतदेह मुंबई येथून ॲम्ब्युलन्सने त्यांच्या मूळ गावी बेलोरा येथे दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजता आणले असता गावातील नागरिकांनी एकच गर्दी केली होती. बहीण भावाचा असा अचानक मृत्यू होण्याची घटना पहिल्यांदाच झाल्याने गावात सर्वत्र हळहळ व्यक्त करत होते. रात्री पावणे बारा वाजताच्या सुमारास पैनगंगा मोक्षधाम येथे बहीण व भावाला एकाच सरणावर गावातील लोकांच्या मोठ्या संख्येच्या उपस्थितीत अंतिम संस्कार करण्यात आल्याने अनेकांचे डोळे पाणावले. चिमुकल्या बहीण भावाच्या मृत्यूने गावातील सर्वांच्या मनाला चटका लावून गेली. माळ पठारावरील भागात रोजगार उपलब्ध नसल्याने अनेक नागरिक मुंबई, पुणे, नाशिक अशा मोठ्या मोठ्या शहरात जीव धोक्यात घालून कामासाठी स्थलांतरित होतात.